थांब, हा व्हिडिओ स्किप करू नकोस. आज स्वामी समर्थ तुझ्याशी थेट बोलणार आहेत. तू रोज हसतोयस, पण आतून रोज तुटतोयस, हे स्वामी समर्थ पाहत आहेत. सगळं सांभाळणारा तू, पण तुला सावरणारा कोणीच नाही. रात्री कोणालाही न सांगता ओढून घेतलेले अश्रू स्वामी समर्थ मोजतायत. तू विचार करतोस, देवा, माझंच नशीब का असं? तेव्हा स्वामी समर्थ सांगतात, मी तुला त्रासासाठी नाही निवडलं, मी तुला ताकद बनवण्यासाठी निवडलंय. आज जर तू हार मानायच्या उंबरठ्यावर असशील तर ऐक, मी तुला सोडलेलं नाही, मी तुला एकटं टाकलेलं नाही. ज्या क्षणी तू पूर्णपणे